यात संपूर्ण कुटुंबाला पाच लाख रुपयापर्यंत मोफत उपचार मिळतात. ज्येष्ठ नागरिकांना यांचा मोठा फायदा होतो, कारण वय वाढलं की आरोग्याची जास्त काळजी भासते. तर मित्रांनो, तुम्हाला कोणत्याही योजनेबद्दल माहिती हवी असेल तर थेट सरकारी वेबसाईटवर तपासा. भारत सरकारचा अधिकृत पोर्टल आहे महाराष्ट्र सामाजिक न्याय व विशेष सहाय्य वेबसाईट आहे. तसेच तुमच्या जवळच्या शासकीय कार्यालयात चौकशी करा, कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्रात वीस हजार रुपयाची कोणतीही योजना नाही, पण इतर अनेक फायदेशीर योजना नक्कीच आहे. तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल मित्रांनो तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खरी माहिती, खरी मदत. सबस्क्राईब, लाईक आणि शेअर. धन्यवाद.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज.